नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मनीष देशमुख, व्हेट मॅनकाइंड कंपनीचा एक प्रतिनिधी म्हणून मॅनकाइंड कंपनीमध्ये काम करतो. शेतकरी बांधवांनो, आज मी संगमनेर एरियामधला एक प्रगतशील दूध उत्पादक शेतकरी आहे, त्यांच्याकडे आलो होतो. त्यांनी आपलं एक नवीन प्रोडक्ट जे मार्केटमध्ये आलेलं आहे, ते PROTI POINT liquid, ते त्यांनी वापरलं आणि त्याचा आलेला उत्कृष्ट अनुभव हा त्यांच्याचकडनं घेण्यासाठी आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, प्रथम तुमचा परिचय करून द्या.
मी संतोष फकीरभाऊ आदमी, राहणार सोनेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
दादा, किती वर्षांपासून तुम्ही आपले दूध व्यवसाय करताय?
दूध व्यवसायात जवळजवळ 15-16 वर्ष झालेले असतील.
बरं. दादा, आता बोलता बोलता तुम्ही बोलले की तुमच्या एका गाईला तुम्ही आपलं नवीन प्रोडक्ट जे आलेलं आहे PROTI POINT, ते प्रोडक्ट वापरलं, तर त्या गाईच्या बाबतीत म्हणजे काय झालेलं होतं ते सांगा आणि हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला कसा अनुभव आला ते जरा आमच्या शेतकरी बांधवांना सांगता का?
विषय असा आहे, आम्ही नवीन गाय आणली होती. ती आटायच्या काळामध्ये ना तिला FMD झाल्या.
बरं, हां.
FMD झाल्यानंतर ती तो क्लिअर केला. त्याच्यानंतर आम्ही ती तिचे असं विलेली चांगली, खाली झाली चांगली, व्यवस्थित नॉर्मल डिलिव्हरी झाली.
बरोबर. बरं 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 नॉर्मल डिलिव्हरी झाली. बरोबर.
त्याच्या दोनच दिवसामध्ये ती 200 ते 300 ml दूध देत होती.
बरं, विल्यानंतर फक्त 200 मिली दूध देत होतं.
त्या 200 मिली दूध देत होती.
बरं.
त्यातले दोन सड तर पूर्ण ड्राय होते तिला.
बरं बरं बरं.
त्यानंतर आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं का मॅनकाइंड कंपनीचं तुम्ही PROTI POINT वापरून पहा. तर आम्ही 2 लिटर PROTI POINT 200 ml एका दिवसाला असं 10-20 दिवस वापरलं.
बरं बरं बरं. 200 ml 10 दिवस तुम्ही दिलं, 2 लिटर आणलं होतं.
हो हो हो, 10 दिवस वापरलं.
बरं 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 बरं. हां.
10 दिवसां म्हणजे 5व्या 6व्या दिवसानंतर आम्हाला रिझल्ट दिसायला लागला.
बरं.
10 दिवसानंतर आहे ना ती गायीनं जवळजवळ 11 लिटर दूध वाढवलं. आता 14 ते 15 लिटर दूध देते.
अच्छा, म्हणजे PROTI POINT liquid देण्या अगोदर तुम्हाला 3 लिटर दूध येत होतं त्या गाईला आणि 10 दिवसाच्या डोसने म्हणजे 5व्या 6व्या दिवसानंतर तुमचं दूध गाईचं दूध वाढायला लागलं आणि शेवट म्हणजे 11व्या दिवसापासून 14 लिटर.
3च लिटर दूध देत होती. वाढायला लागलं. 14.
बरं, दूध वाढलेलं जे दूध आहे आत्ता पण तेवढंच दूध देते गाई?
हो, आतापर्यंत तेवढं दूध आहे.
14च लिटर दूध देते.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे फॅट SNFला सुद्धा चांगल्यापैकी रिझल्ट भेटला आम्हाला.
म्हणजे दूध वाढून फॅट SNFला पण तुम्हाला चांगलं.
फॅट SNFला पण.
बरं बरं. तुम्ही फक्त 2 लिटर पाजलं, त्याच्यानंतर काहीच दुसरं?
हो, त्याच्यानंतर परत काहीच दिलेलं नाही त्या गाई.
बरं, अजून पण तुमच्या गाईचं दूध टिकून आहे.
टिकून आहे आणि क्वालिटी पण, दुधाला क्वालिटी पण, फॅट SNF पण चांगला आहे.
बरं. हे औषध तुम्ही जे पाजलं ते पाजल्यानंतर गाईने खायला काही नाटक वगैरे केलं?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
मग तुम्ही पाजलं की खाद्यामध्ये टाकून दिलं होतं?
नाही, आम्ही डायरेक्ट पाजून दिलं.
पाजून दिलं होतं. खायला काहीच वास वा काढला तसं काहीच नाही.
हो, नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही
बरं बरं बरं. दादा, बाकीच्या शेतकरी बांधवांना तुम्ही PROTI POINT लिक्विडबद्दल तुम्ही काय सांगाल? त्याच्या बाकीच्या शेतकरी बांधवांनी कसं त्याचं?
बाकीचे असे आता पाहणारे सगळे दूध उत्पादकच असतील, पण मला तर असं वाटतंय PROTI POINT म्हणजे सोनं आहे.
बरोबर. बरोबर.
आम्हाला खूप म्हणजे चांगला रिझल्ट आलाय. मी तर त्या गायीबद्दल असं वाटलं तर आपण ही गाय विकली असती ते परवडलं असतं.
बरं बरं बरं. अच्छा.
त्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला ही प्रोटी पॉईंटचं सांगितलं ना, तर खरंच विश्वास आहे.
हां. बरं बरं बरं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघितलंच की PROTI POINT liquid जे आहे आपलं नवीन प्रोडक्ट, त्याचे रिझल्ट्स खूप चांगल्या पद्धतीने येत आहे. मार्केटमध्ये PROTI POINT liquid जे आहे शेतकरी बांधवांनो, एक 425 रुपये 1 लिटरची किंमत आहे आणि 2 लिटरमध्ये सुद्धा आपलं उपलब्ध आहे. त्याची MRP 750 रुपये. तर दादा, thank you, तुम्हाला आलेला फीडबॅक जो आहे तुम्ही सांगितल्याबद्दल thank you.
धन्यवाद.
आणि